नवी मुंबई नेहरू येथील गेली सहा महिने बंदिस्त असलेलं श्री शिवछत्रपतींचं स्मारक जे अत्यंत घाणेरड्या कापडामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने बांधून ठेवलं होतं ते शिवछत्रपतींचा सच्चा मावळा अमित ठाकरे यांनी ते काल खुलं केलं मुंबईकरांसाठी आणि याबद्दल नवी मुंबई पोलिसांनी या दळबदरी सरकारच्या दबावाखाली अमित ठाकरेंवर गंभीर गुन्हे दाखल केले मुंबई उच्च न्यायालयाने दादर येथील कबुतरखाना बंदिस्त करून ठेवायला सांगितलं होता मात्र तिथे एका जैन समुदायाच्या वतीने आंदोलन करून तो खुला करण्यात आला अद्याप त्या समाजावर कुठलीही कारवाई झालेली नाही देवेंद्र फडणवीस आपल्या सरकारचं हे स्वराज्य आहे शिवभक्तांनो शिवप्रेमींनो हे ऐका वाचा आणि आता पेटून उठा अमित ठाकरेजी तमाम महाराष्ट्राला प्रत्येक शिवभक्तांनी शिवप्रेमीला नुसता आपला अभिमान नाही तर आहे